तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. हिंगणा तालुक्यातील पीक आणेवारी 50% शेतकऱ्यांचा आक्षेप. विविध शासकीय योजनांपासून शेतकरी वंचित राहण्याची भीती. द्राक्ष बागायतदाराची 16 लाखांची फसवणूक, चौघांवर गुन्हा दाखल. दुबईत माल पाठवण्याच्या आमिषाने घातला गंडा. पारंपरिक पिकांऐवजी शेतकऱ्यांनी निवडला चिया सीडचा पर्याय. वाशिम जिल्ह्यात क्षेत्र पोहोचले 3500 हेक्टरपर्यंत. सेंद्रिय पद्धतीने उत्पादन 14,000 रुपये प्रति क्विंटल दराने करार. मारेगाव तालुक्यात कापूस खरेदी केंद्रात CCIची गाडी सुसाट. येथील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. 10 दिवसात 57,000 क्विंटलची आवक. उत्पादकांची मिरचीचे दर वाढवण्याची मागणी. कमी दरामुळे उत्पादन खर्च निघणेही दुरापास्त. पीक नोंद नाही तर पाणी नाही. कुकडी घोड आवर्तन बैठकीत जलसंपदा मंत्री विखे यांची ताकीद. 2023 सालचा 233 कोटींचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांना मिळाला नाही. रविकांत तुपकर आक्रमक. जिल्हा कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन. संतप्त शेतकऱ्यांचा महामार्गावर ठिय्या. नवेगावचा प्रकार. वजन काट्यावरून गदारोळ. दंगा नियंत्रण पथक दाखल. अकोला जिल्ह्यात बारदाना अभावी रखडली खरेदी. गती मंदावल्याने सोयाबीन उत्पादकांना फटका. तीव्र आंदोलनाचा दिला इशारा. अतिवृष्टी पूरग्रस्तांकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्षच. वर्षापासून मदत नाहीच. वारणाकाठचे 835 हेक्टर बाधित क्षेत्र उपेक्षितच. पश्चिमेचे पाणी 3 वर्षात वळवण्याचा प्रयत्न. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांचा निर्धार. कुकडी व घोड प्रकल्पातून प्रत्येकी 4 आवर्तने शेवटच्या टोकापर्यंत पाणी देण्याचे नियोजन करा. कालवा सल्लागार समितीची बैठक. द्राक्ष बागायतदारांचे प्रश्न सोडवा. द्राक्ष बागायतदार संघाने केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे केली मागणी. केंद्र शासनाशी निगडीत समस्यांबाबत महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाने केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चव्हाण यांची भेट घेऊन प्रश्नांकडे लक्ष वेधले. विहिरींनी गाठला तळ, पिके धोक्यात. शिवना टाकळी कालव्याला पाणी सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी. जालना जिल्ह्यात अनुदानावर संक्रांत. शेतकऱ्यांची प्रतीक्षा. याद्या अपलोड, पडताळणीच्या फेऱ्या तडकले. भारतीय फळ विकास परिषदांना डिजिटल मंडी, पारदर्शक, जलद आणि किफायतशीर व्यवहारांचे उद्दिष्ट.
शेतमाल निर्यातीला चालना देण्यासाठी तब्बल 27 एकरावर सुरू होते प्रक्रिया केंद्र. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर JNPA निर्यात आयातीसह देशांतर्गत कृषी कमोडिटी आधारित 284 कोटी खर्चाच्या प्रक्रिया आणि साठवणूक प्रकल्पासाठी 3 कंपन्यांशी सोमवारी करार करण्यात आला. केळी लागवडीसाठी कंदांना मोठी मागणी. जळगाव जिल्ह्यात खानदेशात अलीकडे बारमाही केळी लागवड होऊ लागली. अनेक कंपन्यांनी ऐनवेळी आगाऊ नोंदणी करूनही अतिसंरक्षित केळी रोपांचा पुरवठा न केल्याने केळी लागवडीसाठी कंदांचा उपयोग शेतकरी करत आहेत. उच्चाधिकार समितीने घेतली डल्लेवाल यांची भेट, वैद्यकीय मदत घेण्याचे आवाहन केले. केंद्र सरकार चर्चेसाठी तयार, शेतकऱ्यांनी अटी घालू नयेत. राज्य सरकार विरोधात सुप्रियाताईंचा एल्गार, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी होम पिचवरून आंदोलनाला सुरुवात. गुजरातमध्ये डाळिंब क्षेत्रात 9,500 हेक्टरने वाढ, उत्पादक शेतकऱ्यांना वाढत्या दराचा लाभ. साबण, खाद्यतेल, चहापासून चॉकलेटपर्यंत सगळंच महागणार. 2 महिन्यात किमती 30% वाढणार. शेतकऱ्यांना एकरी 12,000 देणार तेलंगणा सरकार, शेतीयोग्य जमिनीसाठी देणार सरसकट मदत. तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रैतू भरोसा योजनेतून तेलंगणा शेतकऱ्यांना वर्षाला प्रति एकर 12,000 रुपये मदत देणार. हिंगणा तालुक्यातील पीक आणेवारी 50% कशी, शेतकऱ्यांचा आक्षेप, विविध योजनांपासून वंचित राहण्याची भीती. पुनश्च ढगाळ, चोपड्यात शेतकऱ्यांच्या पोटात गोळा, फवारणीच्या खर्चाचे मोठे संकट, अवेळी पावसाने पळवले तोंडचे पाणी. आभामुळे रुग्णांना मिळणार online case paper. Ayushman Bharat digital mission अंतर्गत आभा ॲपची सुरुवात. मागील उपचारावेळी घेतलेल्या गोळ्यांचीही नोंद ठेवणार. भाजप आमदाराने पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना विश्रामगृहात डांबलं, राज्यात खळबळ. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरच्या आमदाराने चक्क पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना शासकीय विश्रामगृहात डांबून ठेवलं. तसेच पीक विम्याची रक्कम जमा होत नाही तोपर्यंत डांबून ठेवणार असंही त्यांनी म्हटलं. हिंगोली जिल्ह्यात 1.5 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात रेशन धान्याऐवजी थेट रक्कम. APL शिधापत्रिका धारक शेतकरी 170 प्रमाणे होते वितरित. बिबट्याचा मुक्त संचार, शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता. सुकणी सायवनी शेतशिवारात भीतीचे वातावरण. वन्य प्राण्यांपासून पिके वाचवण्यासाठी शेतात जागल. 2 दिवस ढगाळ वातावरण, गुजरातच्या कमी दाबाच्या पट्ट्याचा राज्यात परिणाम. आमदार राजू खरे यांच्या पाठपुराव्यामुळे मोहोळ तालुक्यातील 154 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न लागला मार्गी.
जिनिंगमध्ये मापात पाप कापूस खरेदी बंद पाडली. शेतकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग धरला रोखून. सीसीआयची मान्यता रद्द करा. वजनात तफावत, जिनिंग मालकावर खटला दाखल. हिंगोली जिल्ह्यात नवीन तूर दाखल होताच बाजारातील दर घसरले. विक्रीतून लागवड खर्चही निघेना. 11,000ची तूर आली 7,000वर. बोगस फळपीक विमा प्रकरणी अहवाल सादर करण्याचे निर्देश, कृषी विभागास सूचना. जालना जिल्ह्यात 7,307 बोगस विमा प्रकरण. HMPVची महाराष्ट्रात एंट्री. नागपूरमध्ये 2 रुग्ण आढळले. सरकार अलर्ट मोडवर. बाजारभाव आणि फळगळतीमुळे मोसंबी उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात. भाव नसल्याने शेतकऱ्यांवर मोसंबी फेकून देण्याची वेळ. सेलू तालुक्यात टरबुजाची 400 हेक्टर क्षेत्रावर लागवड. कमी कालावधीत येणाऱ्या पिकांमध्ये शेतकऱ्यांचा वाढता कल. CCRIने आयात केल्या संत्रा मोसंबीच्या 17 परदेशी प्रजाती. बागायती क्षेत्रात क्रांतिकारी पाऊल असल्याचा दावा. भुसावळ रेल्वे विभागात एकाच महिन्यात 59 रेक मक्याची वाहतूक. विभागाचे सर्व महसुली उत्पन्न 148.91 कोटी रुपये. कोल्हापुरातील कोबी उत्पादक शेतकरी अडचणीत. कर्नाटकातील आवक वाढल्याने परिणाम. वाशिम जिल्ह्यात 2800 मेट्रिक टन युरिया उपलब्ध. जिल्ह्यात रब्बीसाठी खते मुबलक. पिके तरारली. बदलत्या वातावरणानुसार खतांची मागणी. औंढा तालुक्यात प्रतीक्षा यादीतील 9,000 घरकुलांना लवकरच मंजुरी. लाभार्थ्यांची नोंदणी व दस्तावेज जमा करण्याच्या कर्मचाऱ्यांना सूचना. द्राक्ष बागांना वाढत्या थंडीचा धोका. उत्पादन खर्चात वाढीने शेतकरी चिंतेत. दव आणि धुक्याने नुकसानीची पीक विम्यात तरतूदच नाही. व्याळा मंडळातील हजारो हेक्टरवरील तूर पिकांचे नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यात खतासाठी शेतकऱ्यांची वणवण. जिल्ह्यात लिकिंग जोरात. प्रशासनाच्या दुर्लक्षणेमुळे नाराजी. भुजबळ यांच्याकडून मुंडे यांची पाठराखण. अजित पवार यांच्यावर नाराज. एखाद्याचे मंत्रिपद काढून मला नको. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.